आज माझ्या लग्नासाठी काही लोक आले होते, पण ना जाणे का ते लोक मला खूप विचित्र वाटत होते आणि त्यांच्यासोबत आलेली त्यांची पुतणी तर खूपच विचित्र होती. मी माझ्या आईसमोर बसून सतत एकच गोष्ट बोलत होते, आई माझं लग्न तिकडे करू नको. पण माझी आई सतत बोलत होती, तू वेडी झाली आहेस का? एवढे चांगले स्थळ इतक्या सोप्या रीतीने मिळत नाही. आणि बघ मुली, देवाच्या इच्छेत आनंदी राहायला हवे. हे स्थळ देवाच्या बाजूने तुझ्यासाठी खूप मोठे वरदान ठरेल. बघ, माझ्या मनात येते की ते लोक खूप चांगले आहेत आणि जे लोक देवाला नाराज करतात त्यांना काहीच मिळत नाही. माझी आई कोणत्याही परिस्थितीत माझे लग्न तिकडेच करायचे ठरवत होती आणि मला मात्र तिकडे लग्न करणे योग्य वाटत नव्हते. मी माझ्या आईला धीराने समजावत म्हणाले, आई माझे वय निघून जात नाहीये, तुम्ही काय एवढा जास्त विचार करताय? आई तुम्ही याची जाणीव केली नाही का? पण मी खूप जाणीव केली आहे. मी कोणत्याही प्रकारे माझ्या आईला समजावण्याचा प्रयत्न करत होते. असे नव्हते की मला कोणी दुसरे आवडले होते किंवा मला हा मुलगा आवडत नव्हता, पण मी खूप लवकर लोकांना ओळखते आणि मी माझ्या होणाऱ्या पतीच्या पुतणीला बघून एवढं ओळखले होते की ही मुलगी चांगली संगत ठेवत नाही. मी आईला बोलले, मी तुमच्यावर खूप विश्वास ठेवते. तुम्ही ज्याच्याशी म्हणाल मी त्याच्याशीच लग्न करेन. ज्या कोणाशी तुम्ही मला बांधणार असाल त्याच्यासोबत मला मान्य आहे, पण तुम्ही माझी गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न तरी करा. तुम्ही मला अंधारात ढकलायचे का ठरवताय, जिथे अपमानाशिवाय काहीच नाही आहे? तुम्ही ओळखत नाही, मी त्या मुलीला पाहिले, ती खूप वेगळी आहे. तिची वागणूक, तिची शैली हे पुरेसं आहे हे सांगायला की ती चांगली मुलगी नाही आहे. आणि जर ती चांगली मुलगी नाही आहे तर याचा अर्थ तिचे कुटुंबही चांगले नाही आहे. माझी आई चिडून म्हणाली, तू वेडी झाली आहेस, तुझं डोकं गुडघ्यांमध्ये आलंय. तुझे लग्न त्या मुलीशी नाही होणार तर तिच्या काकाशी होणार आहे आणि तू जास्त विचार करू नकोस. तुला मोठ्यांचे प्रश्न कळत नाहीत, तू चूप हो. मी ठरवले आहे, मी तुझे लग्न नक्कीच तिथेच करणार, काहीही झाले तरी. माझी आई हे बोलून तिच्या खोलीत बंद झाली आणि मला काहीच समजत नव्हते. आज ते लोक मला पाहण्यासाठी आले होते आणि त्या मुलीने मला विचित्र विचित्र प्रश्न विचारणे मला खूप विचित्र वाटत होते. तुम्हाला काय घालायला आवडते? तुमचे मुलं मित्र आहेत का? तुम्ही त्यांना भेटता का? तुम्ही लेट नाईट पार्टी करता का? हे प्रश्न बोलण्याचे नसतात, पण मला जाणून घ्यायचे आहे, प्लीज सांगा ना. त्या मुलीचे वागणे खूप विचित्र होते. कसे कोण जाणे, ती मुलगी मला चुकीची वाटत होती. असे वाटत होते की ती द्विधा व्यक्तिमत्वाची आहे, पण मी कोणताही निर्णय काढणे आवश्यक समजले नव्हते. माझ्या आईला माझे होणारे पती खूप आवडले, म्हणून त्यांनी माझी काहीही विचारणा न करता त्या लोकांना होकार दिला होता. काही क्षणांचाच खेळ होता आणि लग्नाच्या तयारीला जोरात सुरुवात झाली होती. तरीसुद्धा मला खूप घाबरायला होत होते. शेवटी मी स्वतःला समजावून घेतले की माझे लग्न तिच्या काकासोबत होणार आहे, तिच्यासोबत नाही. आणि जर तिने पुन्हा काही विचित्र प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला तर मी तिच्या काकाकडे तिची तक्रार करेल. पण मला माहीतच नव्हते की त्यांच्या घरी गेल्यावर माझ्यासमोर काय सत्य उघड होणार आहे. वेळ वेगाने पुढे जात होता आणि माझे लग्न आनंदाने माझ्या पतीसोबत झाले. मी माझ्या माहेरून सासरी आले होते. वेळ पुढे जात होता आणि इथल्या रीतिरिवाजांनी माझी अवस्था गंभीर झाली होती.
जसा मी विचार केला होता अगदी तसेच घडत होते. इथे येऊन मला त्यांच्या घरातील रहस्य कळू लागली होती. मी आश्चर्यचकित होते की माझ्या कुटुंबियांनी माझे लग्न असे ठरवले. माझी आई तर नेहमी म्हणायची, तुझे सासर खूप चांगले आहे, तिथे तू खूप सुखी राहशील, तुला आयुष्यातील सर्व सुखसोयी मिळतील, ते लोक खूप सन्मानित आहेत, फक्त तू त्यांच्या प्रत्येक हुकुमाचं पालन करावं. पण इथे आल्यावर मात्र एक वेगळे चित्र माझ्यासमोर आले. माझ्या जाऊची मोठी मुलगी, जिचे नाव तानिया होते, खूपच विचित्र स्वभावाची होती. तिचे वय अठरा वर्षांचे होते, पण तिची वागणूक एखाद्या जाणकार स्त्रीसारखी होती. तानियाला पाहून असं वाटत होते जणू ती सगळे खेळ खेळून झाली आहे. मी कधीच विचार केला नव्हता की माझे लग्न अशा विचित्र कुटुंबात होईल. लग्नाच्या सकाळी मी खूपच अचंबित झाले होते जेव्हा माझी ती अठरा वर्षांची भाची आपल्या काकाच्या मांडीवर बसली. माझ्यासाठी हे सगळे खूपच धक्कादायक होते. माझ्या आईने तर माझ्या सासरची खूप स्तुती केली होती की तुझे सासरचे लोक खूप धार्मिक आहेत, तू खूप सुखी राहशील, तुझ्या आयुष्यात काहीही अडचण येणार नाही. जे धार्मिक लोक असतात त्यांना देवाचे भय असते. पण मला इथे तसे काहीच दिसत नव्हते. थोड्या वेळाने माझे जाऊ येऊन तिच्या मुलीला घेऊन गेली. तरी ती सतत नकार देत होती की तिला अजून इथेच राहायचे आहे. माझे पतीही कदाचित माझ्या उपस्थितीत लाजिरवाणे अनुभवत होते. थोड्या वेळानेच आम्हाला नाश्त्यासाठी बोलावण्यात आले. खूप आनंददायी वातावरणात नाश्ता केला जात होता. पण अचानक तानिया आली आणि बसली तेव्हा वातावरणात एक विचित्र शांतता पसरली. माझी सासू, माझ्या नणंदा आणि माझे दीर सगळ्यांचे चेहरे तानियाला पाहून उतरले होते. तिथून हळूहळू सगळ्यांनी उठायला सुरुवात केली होती. पण ती मुलगी तानिया अजूनही ठामपणे नाश्ता करत होती. तिच्या आजीने पाहिले की सगळे उठून चालले आहेत, तेव्हा आजीनेच तानियाला आत पाठवून दिले. तानिया माझ्यावर चिडली होती आणि सगळ्यांना वाईट साईट बोलत आत गेली. मला आश्चर्य वाटले की तिला माझ्या उपस्थितीचा कधीच काही फरक पडला नव्हता. कदाचित तिची विचारधारा अशीच होती, पण मला माहीत नव्हते की खरी परिस्थिती काय आहे. जसा जसा वेळ जात होता तानियाच्या अजून विचित्र गोष्टी माझ्यासमोर येऊ लागल्या. एकदा रात्रीचा दुसरा प्रहर सुरू होता आणि तहानेमुळे माझी अचानक झोप मोडली. मी साईड टेबलकडे हात पोचवला तर पाहिले की जग रिकामा होता, ज्यामुळे मला अजून चीड आली. मी रागाने माझ्या पतीच्या पाठीकडे पाहिले, कारण रात्री पाणी आणण्याची जबाबदारी त्यांची होती, पण नेहमीप्रमाणे ते आजही पाणी आणायला विसरले होते. मला खूप राग आला, पण त्यावेळी त्यांची झोप मोडायची इच्छा नव्हती. म्हणूनच मी चुपचाप चप्पल घातली आणि बाहेर आले. जसं मी स्वयंपाकघराच्या जवळ पोचले, तानियाचा आवाज माझ्या कानात पडला. कदाचित ती कोणाशी तरी मोबाईलवर बोलत होती. ती हळूहळू म्हणत होती, मला काही माहीत नाही, मला हे काम करायचंच आहे. आता माझे खूप मन होते, मला हे सहन होत नाही. मम्मी माझे लग्न कधी करणार माहीत नाही, पण मला हे काम माझ्या आयुष्यात लवकरात लवकर करायचे आहे. तिच्या बोलण्यात मला खूपच रस वाटू लागला आणि मी तिचे बोलणे काळजीपूर्वक ऐकू लागले. ती पुढे बोलली, मी ठरवले आहे, आता मी हे काम करूनच राहणार आहे. मला ते सहन होत नाही.
तानियाच्या या गोष्टी ऐकून माझे डोळे आश्चर्याने मोठे झाले. ती कुठल्या तरी अनोळखी व्यक्तीसोबत लग्नानंतरच्या नात्याची इच्छा व्यक्त करत होती आणि तीही एका अनोळखी व्यक्तीसोबत. हे सगळं तिच्यासाठी योग्य होते का? मी तिला जाऊन विचारू इच्छित होते, पण त्याचवेळी ती म्हणाली, मी एकाच व्यक्तीसोबत हे करू शकत नाही. दोन चार मुलगे असले तरच मजा येईल, नाहीतर हे सगळे बेचव होईल. तिच्या या विचित्र बोलण्याने माझे कान लाल झाले होते. अचानकच ती स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि मला समोर उभे पाहून ती धक्कादायक अवस्थेत होती. तानिया आमच्या घराची प्रतिष्ठा होती. जर तिने काही चुकीचे केले असते तर आमच्या कुटुंबाचीच बदनामी झाली असती. मला कळत नव्हते की मी आता काय करावे. मी पटकन पाणी पिले आणि जग भरून माझ्या खोलीत परत आले. ती रात्र माझ्यासाठी शिक्षा होती. मी बिछाण्यावर पडले, पण झोप काही कोसो दूर होती. मी माझ्या पतीच्या पाठीकडे पाहिले आणि त्यांना उठवून हे सगळे सांगायचे ठरवले. पण मी इतक्यात लवकर कोणत्याही मुलीवर आरोप करू शकत नव्हते. घरात कुणालाच तानिया आवडत नव्हती, पण जर मी तिच्यावर हा घाणेरडा आरोप लावला असता तर सगळे माझ्याविरुद्ध गेले असते. माझे लग्न होऊन फक्त दोनच महिने झाले होते, म्हणून मी इतक्या लवकर कोणतेही असे पाऊल उचलू इच्छित नव्हते ज्याचा माझ्या वैवाहिक आयुष्यावर परिणाम होईल. जसा जसा वेळ गेला मी शांतता स्वीकारली होती. मी फक्त योग्य संधीची वाट पाहत होते. सूर्य उगवताच मी उठले आणि घरातील बायकांबरोबर नाश्ता बनवण्यात व्यस्त झाले. मी वारंवार तानियाच्या आईकडे पाहत होते. या घरात तीच एक स्त्री होती जी तानियावर खूप प्रेम करत होती. बाकी घरातील लोकांना तिला पाहायलाही आवडत नव्हते. अचानक माझ्या मनात आले की मी तिला तिच्या मुलीच्या कर्तृत्वाबद्दल सांगावे. रात्री तिने जे काही बोलले होते ते सगळे तिला सांगावे. पण मी विचार केला, कदाचित याचा काही उपयोग नसेल. कोण जाणे त्या माझ्यावर विश्वास ठेवतील की नाही. पण माझे अंतःकरण मला गप्प बसू देत नव्हते. नाश्त्यानंतर मी वर कबुतरांना दाणे टाकायला गेले. हा शौक माझ्या पतीचा होता. घरात कुणालाही कबुतरं पाळण्याची आवड नव्हती, फक्त माझ्या पतीला सोडून, ज्यांनी छतावर एक मोठा पिंजरा बनवला होता ज्यात त्यांनी अनेक कबुतरं पाडली होती. मी कबुतरांना दाणे पाणी दिले आणि खाली यायला लागले. तेव्हा माझी नजर छताच्या कोपऱ्यात बसलेल्या तानियावर गेली, जी मांडवावर बसून मोबाईल चालवत होती. मी तिच्या दिशेने गेले. मला पाहून ती एकदम सावध झाली होती. ती काय करत होती हे मला माहीत नव्हते, पण इतकं समजले होते की ती मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होती आणि मोठ्या लक्षाने पाहत होती. अचानक माझ्या मनात चुकीचे विचार येऊ लागले. नक्कीच ती मोबाईलवर काहीतरी चुकीचे पाहत होती, म्हणूनच माझ्या येण्यावर ती घाबरली होती. मला आश्चर्य वाटत होते की एवढ्या कमी वयात ही मुलगी अशा वाईट गोष्टी करते आहे. मी तिला काही सांगणारच होते की ती तिथून लगेच पळून गेली. मला काहीच कळत नव्हते. ती नक्की काय करते आहे हे मला काही समजत नव्हते. पण इतके निश्चित होते की ती काहीतरी मोठे चुकीचे करणार आहे, ज्यामुळे सगळ्या घराची नाचक्की होईल. पण मी कोणालाही काहीही सांगू शकत नव्हते, कारण माझ्याकडे काही पुरावे नव्हते. माझे मन खूप चिंतेत होते. माझ्या लग्नाचे आयुष्य काही आनंददायी नव्हते, तर जणू काही शिक्षा भोगत होते. तानियाची सत्यता कळाल्यामुळे मला खूप वाईट वाटत होते, विशेषतः तिच्या निष्काळजीपणामुळे. तिचा बेफिकीरपणा सगळ्यांनाच खटकत होता. ती जेव्हा बाहेर यायची तेव्हा बऱ्याच वेळाने परत यायची. माझ्या सासूला तिच्या या गोष्टीमुळे खूप त्रास व्हायचा. पण तानिया एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सगळे बाहेर टाकायची. तो दिवसही रोजच्यासारखाच निघून गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या वेळी तानिया सजलेली धजलेली बसली होती. माझ्या सासूने तिला एक नजर पाहिले आणि म्हणाली, अगं तानिया, तू कुठे चालली आहेस? तुझं डोकं ठिकाणावर आहे का? घरातून परवानगी घेतली आहे का? तानियाने तिच्या आजीला पाहिले आणि काहीही न बोलता निघून गेली. कदाचित ती अशाच विचारांची होती. काही वेळाने तिने सगळ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आपली बॅग उचलली आणि घरातून बाहेर पडली. पाठीमागे सगळेजण तिच्या आईला टोमणे मारत होते, पण तिच्या आईच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मित हास्य होते. मी थक्क झाले की या स्त्रीला नक्की काय हवे आहे. कदाचित तिला तिच्या मुलीच्या कृत्यांची कल्पना नव्हती, पण तिचे स्मित हास्य मला एका मोठ्या संकटाचा संकेत देत होते. मला तानियाच्या परतण्याची प्रतीक्षा होती, जेणेकरून सत्य समोर येईल. तानिया काल साहिल नावाच्या मुलाशी बोलत होती. आणखी चार पाच मुलांबरोबर रंगरेल्या साजऱ्या करायला गेली होती. हे विचार करूनच माझ्या अंगावर काटा आला होता. तानिया संध्याकाळी खूप दमून परतली आणि थेट तिच्या खोलीत जाऊन झोपली. ती इतकी दमलेली होती की उठण्याचे नावच घेत नव्हती. मी तिला दोन तीन वेळा जेवायला बोलावण्याचा प्रयत्न केला, पण तिने प्रत्येक वेळी नकार दिला. हे पाहून मला खात्री पटली की ही मुलगी मुळीच चांगली नाही आणि माझे मन तिच्यापासून उचाट झाले होते. माझे मन तिला पाहून घृणा करू लागले होते. असे वाटत होते जणू मी तिला संपवून टाकावे. ज्या मुलीला योग्य अयोग्याचा फरक समजत नाही तिला जगण्याचा काही हक्कच नाही. माझ्या डोक्यात उलटसुलट विचार यायला लागले. मी स्वतःला खूप कठीण प्रयत्नांनी सावरले आणि माझ्या खोलीत जाऊन बसले. काही वेळानंतर माझे पती त्यांच्या मित्रांकडे निघून गेले आणि मला माझ्या सासूच्या खोलीत पाठवले. तिथे आधीच माझी एक धाकटी नणंद आणि मोठी नणंद बसलेली होती. त्या सासूशी बोलत होत्या. मीही त्यांच्याजवळ जाऊन बसले. अचानक तानियाचा विषय निघाला. माझ्या धाकट्या नणंदेने सासूला म्हटले, तुम्ही लोकांनी विनाकारण तानियाला इतके डोक्यावर चढवले आहे. तिचे लग्न करा आणि तिला तिच्या घरी पाठवा. उगाचच घरात सतत कलह निर्माण करत असते. तिच्यामुळे सगळे लोक त्रस्त असतात. कालही विहान हेच म्हणत होते की तिने आपले नाक कापण्याची शपथ घेतली आहे. कोण जाणे ही आपल्यासोबत काय करेल. माझी मोठी नणंदही याच गोष्टींनी तक्रार करत होती. अचानक एका लांबलचक शांततेनंतर माझी सासू म्हणाली, ती परकी मुलगी आहे. काही दिवसांचीच पाहुणी आहे, नंतर जाईल. तुम्ही लोकांनी तुमचे मन छोटे करू नका. लवकरच सगळे ठीक होईल. परकी मुलगी या शब्दावर माझे लक्ष गेले. मी माझ्या सासूला विचारले, आई, परकी मुलगी म्हणजे काय? त्यांनी माझ्याकडे पाहिले आणि म्हणाल्या, अगं सुनबाई, तुला काय माहिती नाही का? तुझ्या जाऊला तर मुलंच नव्हते. तिची स्वतःची कुठलीही संतती नव्हती. तानिया त्यांची स्वतःची मुलगी नाही. तिला त्यांनी दत्तक घेतले आहे आणि विनाकारण तिच्यावर खूप लाड केले गेले आहेत. ह्या लाडामुळे ती बिघडली आहे. आणि ही गोष्ट माझ्यासाठी धक्कादायक होती. मी मोठ्या मोठ्या डोळ्यांनी त्यांना पाहत होते आणि मला तानियाच्या अश्लील वागणुकीचे खरे कारण समजले.
माझ्या जाऊचे हळूच हसणे, तानिया उशिरा घरी आल्यावर काहीच न बोलणे, तिच्या चुका माहीत असूनही दुर्लक्ष करणे, आज सगळे सत्य समोर आले होते. त्यांनी तानियाला कधीच आपली मुलगी मानले नव्हते. मला तानियाबद्दल खूप वाईट वाटत होते की ती कशा प्रकारच्या घरात वाढली आहे. म्हणजेच तिचे भविष्य पूर्णतः अंधारात होते. तिची दुनिया आणि आयुष्य दोन्ही उद्ध्वस्त झाले होते. आज पहिल्यांदा मला तानियासाठी दुःख वाटत होते, पण मला हे माहीत नव्हते की खरी गोष्ट काही वेगळीच आहे, ज्याचा मला अजून अंदाज नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिला खूप आश्चर्याने पाहत होते. माझा संशय हळूहळू वास्तवात बदलत होता. ती खूप डगमगत चालत होती, जे याचे लक्षण होते की तिने नक्कीच काहीतरी चुकीचे केले आहे. माझ्या सासूने तिला अनेक वेळा टोचले, पण ती नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करत आपल्या आईच्या मिठीत शिरली. तिच्या आईने तिच्यासाठी ताजा नाश्ता तयार केला आणि तिच्या समोर ठेवला, जो ती शांतपणे खात होती. आज मीही तिच्यासोबत बसले होते आणि विचार करत होते की तिचे संगोपन कसे योग्य करावे आणि तिला वाईट मार्गावरून चांगल्या मार्गावर आणावे. पण मला अजून माहीत नव्हते की ती खरे तर काहीतरी वेगळेच होते, ज्याचा मी कधीच विचार केला नव्हता. बराच वेळ ती माझ्याशी बोलत राहिली आणि मग आपल्या खोलीत निघून गेली. या दरम्यान तिने तिच्याबद्दल मला काहीच सांगितले नव्हते. मी समजले की ती मुलगी निर्भय असून खूप चतुर आहे, त्यामुळे ती स्वतःवर काही बोलू देत नाही. काही वेळानंतर ती पुन्हा स्नान करून बाहेर आली आणि स्वतःला एका मोठ्या चादरीत झाकून आपल्या आईला निरोप देऊन निघून गेली. आज तर माझी सहनशक्ती संपली होती. तिची आई सगळे पाहत बसली आणि शांत बसली राहिली. मी रागाने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाले, तुम्ही वेड्या झाल्या आहात का? तुमच्या मुलीला तुम्ही कसे जाऊ देत आहात हे तुम्हाला कळत नाही. ती आता तरुण आहे, तिची दिशाभूल होऊ शकते, ती चुकीच्या संगतीत जाऊ शकते. तुम्ही तिचे योग्य संगोपन का करत नाही? जाऊ म्हणाली, तुझे नुकतेच लग्न झाले, तुझे लक्ष तुझ्या लग्नावर ठेव. माझा पती, माझी सासू आणि माझी मुलगी काय करतात हा आमचा प्रश्न आहे. माझी मुलगी काय करते, कुठे जाते हा तिचा प्रश्न आहे. तू कोण आहेस तिच्या गोष्टी तपासणारी? माझ्या जाऊबाईच्या या शब्दांनी मला खूप वाईट वाटले की आई अशीही असू शकते का, जी आपल्या मुलांसोबत इतके वाईट वागत असेल. मी रागात खोलीत जाऊन बसले, पण स्वतःला अजिबात नियंत्रित करू शकत नव्हते. दुपारी तानिया परत आली. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र थकवा होता. मी तिला पाण्याचा ग्लास दिला तर तिने लगेच संपूर्ण ग्लास एका घोटात प्यायला. ती माझ्याकडे पाहत म्हणाली, माझ्या तब्येतीविषयी विचारू लागली आणि मग अचानक तिने आपल्या आजी आणि आईबद्दल विचारले. मी हळूहळू तिला सगळ्यांविषयी सांगितले तर तिने फक्त एवढे म्हटले की ती खूप थकली आहे, झोपायला जात आहे, थोड्या वेळाने विश्रांती घेतल्यावर उठते, तेव्हा मला दुपारचे जेवण दे, कारण मला भूक लागली आहे. मी फक्त मान हलवली, कारण आता मी ठरवले होते की मी तिला योग्य मार्गावर आणल्याशिवाय थांबणार नाही. पण आज मला माहीत नव्हते की सत्य कसे उघड होणार आहे. काही वेळाने जेव्हा मी खोलीत गेले तेव्हा ती आपल्या खोलीतील एका लहान मंदिरात देवाच्या चरणांवर डोकं ठेवून बसली होती. मी तिथेच बसून तिची वाट पाहू लागले की ती जेव्हा येईल तेव्हा मी तिला जेवण देईल. पण आज मला आश्चर्य वाटत होते की तानिया इतकी भक्त झाली आहे की देवासमोर एवढा वेळ घालवते.
पण मग मी विचार केला, कदाचित ती आपल्या केलेल्या पापांची माफी मागत असेल. जेव्हा तिला देवाच्या चरणांमध्ये खूप वेळ झाला तेव्हा मी उठून तिच्या जवळ गेले. तिच्या खांद्यावर हात ठेवून हलवले तर माझी किंकाळी बाहेर पडली. मी त्वरित तिच्या छातीवर हात ठेवून पाहिले तर तिचे हृदय धडधडणं थांबले होते. हाताच्या नाडीवर हात ठेवला तर तिथेही श्वास चालत नव्हता. तिच्या मनगटात चेक केले पण नाडीही थांबली होती आणि तिचे प्राण तिच्या शरीरातून निघून गेले होते. आश्चर्याने माझ्या डोळ्यांमध्ये पाणी येऊन बाहेर येण्याची वेळ आली होती. मी त्वरित जोरात किंचाळून सर्वांना खोलीत बोलावले. सौभाग्याने घरात दोन पुरुष उपस्थित होते. तात्काळ तानियाला रुग्णालयात घेऊन गेले. पण तिथे गेल्यावर आम्हा सर्वांना ही सत्यता उघड झाली की तानियाचा मृत्यू एक तास आधीच झाला होता. आम्ही तिथेच रडायला आणि किंचाळायला लागलो. थोड्या वेळातच तानियाचे अंतिम संस्कार करण्यात आले. सगळ्यांच्या तोंडावर एकच गोष्ट होती की ती मुलगी किती सभ्य होती. तिचे उदाहरणं मिळत नाहीत. अशी मृत्यू तर नशीबवाल्यांना मिळते. सगळे याच गोष्टींवर बोलत होते. पण आमच्या घरच्यांचे चेहरे उतरले होते. आजूबाजूचेही काही तिच्या चांगुलपणाबद्दल बोलत होते तर काही तिच्या वाईटपणाबद्दल, की ही मुलगी खूप उशिरा घरी येत होती, न जाणो ती कुठे कुठे जात होती. पण आम्हाला माहीत नव्हते की काही दिवसांनी आमच्यासमोर काय सत्य उघड होणार आहे. माझ्या जेठानीचे रडून खूपच वाईट हाल झाले होते. त्यांची अवस्था इतकी खराब झाली होती की मला त्यांच्यावर दया येऊ लागली. माझ्या जाऊने त्यांना मोठ्या मेहनतीने सांभाळले होते. हे खरे होते की तानिया फक्त त्यांच्याशीच बोलायची आणि इतर कोणाशी बोलत नसे. पण त्यांचं दुर्लक्ष करणे आणि तिचे योग्य संगोपन न करणे मला खूप वाईट वाटत होते. आणि आज कदाचित हेच त्यांचे परिणाम होते की तानिया आमच्यामध्ये नाही होती. सुमारे दहा दिवसानंतर काही वेलफेअरच्या कपड्यातले लोक आमच्या घरात आले. त्यांच्या कपड्यांवरून जाणवत होते की ते कोणत्या तरी संस्थेशी संबंधित आहेत. त्यांनी येताच माझ्या जेठानीचे नाव विचारले आणि त्वरितच ती त्यांच्याशी भेटायला आली. त्या लोकांना पाहुण्यांच्या खोलीत बसवण्यात आले होते. पाणी वगैरे देऊन आम्ही सगळे तिथेच बसून राहिलो. त्या वेलफेअरच्या लोकांनी माझ्या जेठाणीकडे पाहत सांगितले, तुमच्या मुलीने आमच्या संस्थेसाठी खूप काही केलं आहे. तिची तुलना करता येणार नाही. तर मी काळजीपूर्वक त्यांच्या बोलण्यावर लक्ष देत होते. ते पुढे म्हणाले, तुमच्या मुलीने मानवतेचे एक उच्च उदाहरण निर्माण केले आहे. तिने ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काम केले आहे त्याची चर्चा वेगळी आहे. देव तिला स्वर्गात जागा देव, तिच्या आत्म्यास शांती मिळो. या मुलीने जात असताना असे एक संस्थान उभे केले आहे जिथे वृद्ध व्यक्ती त्यांच्या उर्वरित जीवनात आरामात राहू शकतात. तिने अशा शाळा बांधल्या जिथे गरीब मुलांना शिक्षणाची संधी मिळेल. तिने संस्थेला अशा प्रकारे सुरू केले की आता लोक या संस्थेशी सतत जोडत आहेत. जर तुम्ही सोशल मीडियावर गेलात तर तुम्हाला माहीत होईल की तुमच्या मुलीने काय काम केले आहे. आम्ही तुम्हाला या कामासाठी दाद देण्यासाठी आलो आहोत की तुम्ही मुलीला इतके चांगले संगोपन दिले आहे आणि तुमच्या मुलीसोबतच साहिलने देखील तिची खूप साथ दिली आहे. आम्ही त्याला देखील खूप कौतुक केले आहे की त्याच्यासारखी युवा पिढी देखील लोकांच्या सेवेसाठी काम करू शकते. तुमच्या मुलीने विधवांसाठी आणि अनाथांसाठी देखील खूप काही केले आहे.
तिने जात असताना इतक्या गरिबांच्या घरात चुली पेटवल्या आहेत की त्याची काही गणना नाही. तुमच्या मुलीची गोष्टच वेगळी आहे. आमचा संपूर्ण परिवार त्या व्यक्ती आणि त्या महिलेकडे पाहत होता. त्यांनी माझ्या जेठाणीच्या समोर एक मोठी रक्कम ठेवली आणि म्हणाले, तुमच्या मुलीने आमच्या संस्थेसाठी खूप काही केले आहे. हे तिच्या वतीने एक लहानसे बक्षीस आहे. तसे तर हे आम्ही त्यांच्या आयुष्यातच देण्याचा विचार केला होता, पण देवाला ते मंजूर नाही. आता आम्ही तिच्या कामाची किंमत करू शकत नाही, म्हणून किमान तुम्हाला ते देत आहोत. आशा आहे की तुम्ही हे काही चांगल्या कामात लावाल, कारण हे तुमच्या मुलीच्या मेहनतीची कमाई आहे. त्या लोकांनी हे सांगून निघून गेले आणि आम्ही सर्वजण स्तब्ध झालो. संपूर्ण घर तानियावर रागावत होते. कोणीही तिच्याशी बोलणे उचित मानत नव्हते. इथपर्यंत की मीही तिला तिरस्कार आणि द्वेषाने बघत होते. सर्वजण तिला वाईट बोलत होते. सर्वांचे एकच प्रश्न होते की ती कुठे जात आहे आणि काय करत आहे. आणि आज जेव्हा सगळ्यांना सत्य समजले तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात तानियासाठी गर्व होता. आज मला समजले की तिला देवासमोरचा मृत्यू कसा नशीब झाला. तिची आत्मा इतक्या सहजतेने कशी निघाली. आज मला माझ्या सासरवर गर्व होतोय की माझे लग्न किती चांगल्या जागी झाले. जेव्हा मी माझ्या जेठानीकडे पाहिले तेव्हा ती आजही हसत होती, पण त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. सर्वांनी त्यांच्यावर प्रश्न केला की हे सगळे काय आहे, तर त्यांनी फक्त एवढं सांगितले, मी सर्व जाणते. माझी तानिया मला सर्व सांगत होती. तिने मला फक्त वचन दिले होते की मी कुणालाही तिच्या या कामाबद्दल सांगणार नाही. ती म्हणायची की ती इतक्या शांततेने मेहनत करेल की तिची यशोगाथा आवाज करेल, आणि आज तिने ते करून दाखवले आहे. मला माझ्या तानियावर खूप गर्व आहे. माझी जेठानी हे सांगून आपल्या खोलीत गेली आणि आज मला माझ्या विचारांवर खूप वाईट वाटत होते की मी तानियाविषयी किती चुकीचे विचार केले होते. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.